शहरात कृषी प्रदर्शन भरलेलं आहे आणि या कृषी प्र प्रदर्शनात एक आकर्षक आणि आगळा वेगळा कोंबडा आलेला आहे. त्याला जवळपास चार पाय आहेत. नेमकं चार पाय का आहेत आणि त्याची निगा काळजी कशी घेतात हे आपण जाणून घेऊयात. आपलं नाव काय आणि कुठून आलात?
नमस्कार, मी संतोष परशुराम पवार, मुक्काम वाघोशी, तालुका फलटण, जिल्हा सातारा, सातारा जिल्ह्यातून आलो इथे. कृषी
काय काय कारण आहे याला चार पाय आहेत?
हा जलम ह्याचा जन्म झाल्यानंतर आम्हाला तीन दिवसांनी समजलं की आपल्या कोंबड्याला चार पाय आहेत म्हणून. तेव्हापासून याचं मी संगोपन करतोय. हा जवळजवळ सहा महिन्याचा कोंबडा झालेला आहे. ह्याचं वजन दोन किलो आठशे ग्रॅम आहे आजच्या तारखेला. ह्याचं.
त्याला चार पाय आहेत हे अं, जन्मल्यानंतर किती दिवसांनी समजलं?
अं, तीन ते चार दिवसामध्ये मला समजलं की याला दोन छोटे पाय आहेत. आणि जन्मला त्यावेळेस एकदम छोटे पाय होते ते, आता नाही म्हणले तर सहा इंचापर्यंत पाय गे- पाय गेलेले त्याचे आता सध्या.
आता ज्याला चार पाय आहेत तर चालताना वगैरे त्याला काय त्रास होतो का किंवा खाद्य खाताना काय त्रास जाणवतो?
नाही नाही, सर्व क्रिया तो जनरली जो साधा पक्षी असतो ना त्याच्याकडे सर्व क्रिया करतो हा. चालताना वगैरे काय त्रास होत नाही, बिडिंग वगैरे करतो. कोणतंच काम असं नाही की तो करत नाही. सकाळी सकाळी आम्हाला उठवण्याचं काम हाच करतो असं.
आता याला चार पाय आहेत हे समजल्यानंतर अं, तुम्ही याला पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडे वगैरे दाखवलं होतं का?
ते आमच्या इथे आमच्या पंचकृषीमध्ये सरकारी आहेत, सरकारी दवाखाना जो आहे की नाही, त्या डॉक्टर साहेबांना मी बोलावलं, म्हणलं साहेब असं असं आहे बघा एकदा. तर ते चेक करून गेले, म्हणजे नॅचरल आहे, याचं काय टेन्शन घेऊ नका, कदाचित ते गळून पण पडतील असं त्यांचा सल्ला होता, पण ते काय पाय वगैरे गळून पडले नाहीत.
आता याचं आपण ब्रीडिंग केले म्हणतात तर काय अं, याच्यापासून जन्मलेत का पक्षी?
नाही नाही, आत्ता सध्या हा ज्यांच्या संपर्कात आहे हा, ती जी मादी आहे ना ती आत्ता सध्या अंडा देत आहे आणि तीच मादी मला पुन्हा बसवायची आहे. त्यामुळे त्याच्यासाठी मिनिमम एक दोन महिन्याचा कालावधी लागेलच लागेल.
आता आपण अं, कोणकोणत्या कृषी प्रदर्शनात गेला होता?
अं, नाही, मग तसा फर्स्ट टाइम मी इथेच आलो आहे, सोलापूरमध्येच आलो आहे. त्या इथून पुढे कृषी प्रदर्शन चालू होतात. हा सहा महिन्याचाच आहे आता सध्या.
त्याचे चार पाय दाखवा.
एकच मिनिट, हे बघा, सोन्या सोन्या, एक दोन तीन आणि चार. हे बघा.
चार पाय.
हा.
तर याला मागणी कोणी मागितला होता का आणि किती हजारात मागितला होता?
अं, एका कंपनीने मागितलेला बरं का साहेब, पण काय घरच्यांचा याच्यावरती, घरच्या मेंबर का त्याच्यावरती जीव आहे, त्यामुळे आम्हीच ठरवलं की इथून पुढे किंमत करायची नाही आहे. त्यांना मागितलेला बरं का त्यावेळेस, पण आम्ही म्हटलो पक्षी काय द्यायचा नाही आहे, मला घरीच ठेवायचा आहे म्हणून.
त्याचा दिनक्रम कस- कसा असतो?
त्याचा दिनक्रम म्हणजे ह्याच्यासाठी याची सोयच मी वेगळी केली, राहण्याची सोय त्याची वेगळी केली. हा एकटाच एका पिंजऱ्यामध्ये असतो. चोवीस तास पाणी याला अवेलेबल आहे, खाद्य अवेलेबल आहे, त्यामुळे टेन्शन नाही. एक एफ एम लावला छोटासा, की एफ एमच्या गाण्यामध्ये हा मग्न असतो, त्याला काय कोणाची गरज लागत नाही.
ते जर आता कोंबडा म्हणलं तर बाग देणारा पक्षी आहे, तर बाग देतो का?
देतो देतो श्रम बाग देतो. म्हणजे हा पहिली गोष्ट काय, पहाटे तीन वाजता पहिल्यांदा बाग देतो. तीन नंतर जी चालू करतो तुम्हाला सांगा साहेब, साडेचार पर्यंत किती वेळा ओरडत असेल ते आम्ही सांगू शकत नाही तुम्हाला.
आता कोंबड्यात सुद्धा क्रॉस ब्रीडिंग आहे, तर हे- हा कुठला पक्षी आहे, कुठली प्रजाती आहे?
तसं मग यायला का नाही आपण अं, कावेरी बोलू शकतो. हा कावेरीचा पक्षी आहे.
त्याचं मग आता ब्रीडिंग आहे तर क्रॉस आहे, तर याचं वॅक्सिनेशन वगैरे झालेलं आहे का?
हो, झालेलं आहे ना सर. त्याचं टोटल आपलं जे काय लास्ट जे काय कंपनी जे काय याचा लहान पक्षाचं जे वॅक्सिनचा जो पिरियड असतो तो याचा पूर्ण झालेला आहे. तो पिरियड असतो आमचा सत्तर दिवसापर्यंत असतो असं बघा.
लोकांचा कसा प्रतिसाद आहे आता?
ह्याला पाहण्यासाठी लोक लांबून येतात की ऐकल्यानंतर माणसाला हा अजब प्रकार वाटतो की चार पाय असू शकत नाहीत. ज्या दिवशी मला ही गोष्ट समजली तर मी आमच्या एका जवळच्या व्यक्तीला बोललो की अशी अशी गोष्ट आहे, तर ते बोलले काय चेष्टा करतोय म्हणून. म्हणजे कुणाचाच विश्वास बसत नाही याच्यावरती की चार पायला कोंबड्याला आहेत म्हणून.
जे लोक येत आहेत, शेतकरी येत आहेत, ते विक विकणे मागतात का?
तुमच्या सोलापूरमध्ये पण किंमत करणारे आलते सकाळपासून, नाही म्हणलं तरी दहा ते बारा जण येऊन गेले बघा. ते बोलले द्यायचा का वगैरे, कितीला देणार आहे, पण मी बोललो बा किंमत नाही, फक्त पाहण्यासाठी तुम्हाला आणला की पहा, की किंमत वगैरे करायची नाही. हा.
जर पाहिलं तर या ठिकाणी हा प्रदर्शनात आगळा वेगळा कोंबडा आहे. चक्क याला चार पायात याला एका कंपनीनं जवळपास नऊ हजार रुपयाला देखील मागितला होता, परंतु या यांचं म्हणणं आहे की हा कोंबडा कोंबडा आम्ही घरी सांभाळणार आहे आणि तो एक निसर्गाने आम्हाला दिलेला ठेवा आहे. Ashok Kamble, B B C C news, Solapur.